फेसबुक पुराण द्वितीयोध्याय. श्री गणेशाय नमः. साल 2001, 19 वर्षीय युवक आपल्या आपल्यातच गर्क हार्वर्डी प्रवेशला. 19 वर्षीय युवक हा हार्वर्ड विद्यापीठामध्ये प्रवेश त्याने घेतलेला आहे. बारीक अंगकाठी, केस कुरळे, जीन्स टी शर्ट रूपगबाळे, षोडश वर्षीय वय वाटे कोवळे, आत्मविश्वासी पर्या बोल. अबोल परंतु आत्मविश्वासाने भरपूर असलेला हा तरुण दिसायला अगदी षोडश वर्षीय म्हणजे 16 वर्षाचा तरुण वाटावा असा होता. आणि त्याचा लुक कसा होता हे सांगितलेले, बारीक अंगकाठी, केस कुरळे आणि पेहरावाबद्दल म्हटलेले की जीन्स टी शर्ट रूप गवाळे. अजूनही आपल्याला माहित असेल की मार्क झुकेरबर्ग यांचा आवडता पेहराव म्हणजे जीन्स आणि टी शर्टच आहे. तर अशा पद्धतीनं या तरुणाचा जो तिथे हार्वर्ड विद्यापीठामध्ये प्रवेश घेतलेला आहे त्याचं वर्णन इथे फेसबुक पुराणात आलेलं आहे. हार्वर्ड विद्यापीठामध्ये मार्क झुकेरबर्ग यांच्या वास्तव्याबद्दल फेसबुक पुराणात असं म्हटलं आहे की हार्वर्डी कर्कलँड हाऊसी मार्क बिरार प्रस्थापिसी फळा पेन संगणक सोबतीसी पसारे निवास व्यापला. हार्वर्ड विद्यापीठातील कर्कलँड हाऊस या डॉर्मेटरी विद्यार्थ्यांसाठी जे हाऊस होतं त्या ठिकाणी मार्क झुकेरबर्ग राहू लागले आणि मग तिथे ते मानसशास्त्र आणि संगणकशास्त्र या दोन विषयाचं शिक्षण घेत होते. तिथे शिक्षण चालू असताना पण त्यांचे तांत्रिक उचापती ज्याला म्हणतो आपण किंवा तांत्रिक इन्व्हेन्शन्स होते ते चालूच होते. अगदी दुसऱ्याच वर्षी म्हणजे हार्वर्डात प्रवेश केल्यानंतर अगदी दुसऱ्याच वर्षी द्वितीय वर्षी गुरुकुली कोर्स मॅच विकसिली, बडी झू वरून कल्पिली, अल्पावधी लोकप्रिय. विद्यापीठात प्रवेश घेतल्यानंतर दुसऱ्याच वर्षी यांना एक नवीन संकल्पना अशी सुचली, कोर्स मॅच. म्हणजे कोर्स मॅच करण्याची एक ऑनलाईन सॉफ्टवेअर तिथे त्यांनी डेव्हलप केलं. म्हणजे त्यात काय व्हायचं की एखाद्या विद्यार्थ्याला एखादा कोर्स कुठला घ्यायचा आहे किंवा त्याच्या आवडीच्या विद्यार्थ्यांनी त्याच्या मित्रांनी कुठला कोर्स घेतलेला आहे, असं डुएल जे होतं डेटा तो तिथे पब्लिश केला जायचा आणि ते पाहून विद्यार्थ्यांना कुठला कोर्स घ्यायचा हे ठरवायचं एक स्वातंत्र्य तिथे त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मिळालं होतं. आणि हे एवढं लोकप्रिय झालं की लोकांनी ग्रुप स्थापन केले, तिथे मग आपल्या कोर्समधल्या विद्यार्थ्यांचे चर्चासत्र आयोजित केले आणि त्यांच्याशी त्यांचं संभाषण सुरू झालं. नित्य नवे प्रयोग करीसी, पदवी अध्यापिका भंडाविसी, शशापयाशी नित्य धुंजसी, निर्धारुनी मनोभावे. काहीतरी सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं, त्यात काहीतरी त्रुटी यायच्या, काहीतरी बग यायचा, मग पदवीच्या अध्यापकांना भंडवून सोडायचं की याचं कसं करायचं आहे, मग त्यांना स्वतः अभ्यास करायचा. असं नित्य यश अपयश करून वेगवेगळ्या तांत्रिक गोष्टी ज्या आहेत ह्या तो तिथे करून पाहत होता. आणि असंच करता करता एक अघटित घटना घडली.
त्या घटनेबद्दल लिहिताना असं म्हटलं इथे की अशाच एका संध्याक्षणी बैसला होता सुखासनी, सवंगड्याशी बोलता म्हणी फेसमॅश कल्पिले. असंच एकदा मित्रांशी गप्पा मारत मारत टेक्नॉलॉजी आणि काय नवीन करता येईल, कोर्स मॅचचा अनुभव तर त्यांच्यासमोर होताच की ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिला होता. मग त्यांनी विचार केला की फेसमॅश सॉफ्टवेअरचा उद्देश काय होता, कॅम्पसमधला सर्वात आकर्षक व्यक्ती कोणी निवडायचं आणि वोटिंग करून विद्यार्थ्यांनी त्याला गुण द्यायचे किंवा वोटिंग करून विद्यार्थ्यांनी त्याला निवडायचं आणि मग त्याचं अनालिसिस करून हा वेबसाईटवरती डाटा झळकणार होता. या कारणे अघटित केले, माया जाल बंद तोडिले, गुरुकुल साईट हॅक केले फेसमॅश द्वाराने. इथे गुरुकुल हा शब्द हार्वर्ड विद्यापीठासाठी वापरलेला आहे आणि गुरुकुलाची वेबसाईट म्हणजे हार्वर्ड विद्यापीठाची वेबसाईट हॅक करून तिथला डाटा जो आहे तो हा फेसमॅश प्रणालीमध्ये वापरला जातो. फेसमॅशमध्ये असणारा डाटा हा खरं तर विद्यापीठाच्या वेबसाईटचा डाटा होता. तिथे त्याचे जे सिक्युरिटी इश्यूज होते त्या इश्यूजचा प्रश्न निर्माण झाला. परंतु विद्यार्थ्यांसाठी मात्र हे एकदम सेन्सेशनल विषय होता आणि मग त्याला तुफानी प्रतिसाद मिळाला. याचं वर्णन करताना लेखकानं काय म्हटलंय की द्विसहस्त्र वर्ष 3, द्विसहस्त्र वर्ष 3 नोव्हेंबरी तारीख 2 रविवार दिनाची माध्यान्ह फेसमॅश झळकले. 2 नोव्हेंबर 2003 रविवारी दुपारी 12 वाजता मध्यान्हाच्या वेळेला फेसमॅश हे लोकांना ओपन केलं आणि वाऱ्यासारखं तुफानी एका एका विद्यार्थ्याकडून दुसऱ्या विद्यार्थ्याकडे जात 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 वायुवेगाने त्याचा एवढा प्रसार झाला की अगदी 12 तासामध्ये रात्री 12 पर्यंत 450 विद्यार्थ्यांनी त्यावरती नोंदणी केली. आणि मग हे जे आहे वातावरण जे होतं हे असं वाढत गेलं की विद्यार्थ्यांच्या तोंडातोंडी सगळीकडे फेसमॅश म्हणजे जणू काही फेसमॅशने तिथे पूर्ण विद्यापीठामध्ये कल्लोळ माजवला होता. आणि हे सगळं उल्हासाचं वातावरण असताना काही असंतुष्ट लोकांनी हा काही फेसमॅशमध्ये डाटा विद्यापीठाचा वापरलेला आहे किंवा विद्यार्थ्यांच्या डाटाची गोपनीयतेचा भंग झालेला आहे किंवा विद्यापीठाची वेबसाईट हॅक केलेली आहे, हे सगळ्या कंप्लेंट घेऊन हार्वर्ड विद्यापीठाच्या वरिष्ठ लोकांशी तक्रार अर्ज दाखल केला. याबद्दल असं म्हणलंय, वापर करते मनी हर्षिले, परी काही दुष्टिले, लिंगभेदी वर्णभेदी मानिले, तक्रारीले वरिष्ठांशी. आणि मग हार्वर्ड प्रशासनाकडे हा जो अर्ज गेला त्यात डेटा सुरक्षेचे उल्लंघन, कॉपीराईटचे उल्लंघन, वैयक्तिक माहिती गोपनीयतेचे उल्लंघन ह्या सगळ्या बाबी गंभीरतेने लिहिण्यात आल्या होत्या. आणि हार्वर्ड विद्यापीठाच्या प्रशासनानं ही सर्व बाब फार गंभीरतेने घेतली.
2003 साली विद्यापीठाच्या प्रशासकीय मंडळाने एक छाननी समिती नेमली आणि मार्क झुकेरबर्ग यांना त्या छाननी समितीचा सामना करावा लागला. प्रश्नांचा भडीमार होत होता. समितीचा क्रोधाग्नी म्हणजे आमच्या विद्यापीठाचा डाटा चोरला, आमच्या विद्यापीठाचा डाटा साईट हॅक केली, आमचा डाटा वापरला, यामुळे समितीच्या प्रत्येक मेंबरचा क्रोधाग्नी पेटत होता. अनेक आरोप होत होते. विद्यापीठाच्या वेबसाईट वापरल्याचा राग व्यक्त होत होता. ते वर्णन करताना क्रोधाग्नी प्रारंभे संतापिले, त्यासी तिरस्कारे देखिले, द्वेषोनी मनी अपमानिले, परतून लावी स्वगृही. अपमानित करून बोलून डाटा केली, इथपर्यंत मजल गेली की झुकरबर्ग यांना रेस्ट्रिक्ट करण्याची शिक्षा देण्याचाही इथे प्रशासनाच्या मंडळाने विचार केला. एवढे सगळे दोषारोप होत असताना मानसशास्त्र अभ्यास केलेला हा विद्यार्थी, संगणकशास्त्र अभ्यास केलेला विद्यार्थी शांतपणे सगळे त्यांचे दोषारोप ऐकून घेत होता. त्याला एवढी जाणीव होती की यात जर आपण आता याचं उत्तर देताना काही थोडीशी गडबड केली आणि काही शब्द इकडं तिकडं झाला तर त्याचे परिणाम मात्र भयंकर होण्याची शक्यता आहे. मग अत्यंत सावधतेने तो सगळे प्रश्न ऐकत होता, त्याच्या परीने त्याचं उत्तर देत होता. आणि अशा अनेक तासाच्या चर्चेनंतर शेवटी याने मार्क झुकेरबर्ग यांनी विद्यापीठाच्या प्रशासनाला समजावून सांगितले, विद्यापीठाचा डाटा वापरला हे बरोबर आहे, गोपनीयतेचा भंग झाला हेही बरोबर आहे, परंतु हा जो डाटा वापरला आहे तो कुठल्या चुकीच्या कामासाठी वापरला नाही. फेसमॅश हा केवळ खेळ आहे, या खेळासाठी तो वापरलेला आहे. यामध्ये कुठलीही दुष्ट भावना, कपट, कारस्थान किंवा दुष्ट हेतू नव्हता, हे मार्क झुकेरबर्ग यांनी या प्रशासनाला समजून सांगितलंय. म्हणून या द्वितीय अध्यायाच्या शेवटच्या ओळीत असं म्हटलेलं आहे की प्रयासे त्यासी समजाविले, दुष्ट कृत्य नोहे झाले, अधिकाऱ्या ते मगध पटले, हेतू वाईट नसावा. अशा पद्धतीने हार्वर्ड प्रशासनाच्या समितीला झुकेरबर्ग यांनी शांतपणे सगळं समजून सांगितलं. समितीचा विश्वास बसला की हे जर डाटा चोरी झालेली आहे ही कुठल्याही दुष्ट हेतूने झालेली नाही. आणि त्या ठिकाणी मग श्री मार्क झुकेरबर्ग यांच्यावरती होणारा एक फार मोठा अनर्थ टळला आणि हार्वर्ड विद्यापीठामध्ये त्यांचं शिक्षण पूर्ववत सुरू झालं. इथे हा दुसरा अध्याय फेसबुक पुराणाचा समाप्त होत आहे. इति श्री फेसबुक पुराणे फेसबुक गुरु शिष्य संवादे मार्क झुकेरबर्ग जन्माख्याने तांत्रिक बाललीला वर्णने फेसमॅश संशोधन द्वितीयोध्याय.
या अध्यायात आपण श्री मार्क झुकेरबर्ग यांची जन्मकथा, त्यांच्या तांत्रिक बाललीला आणि हार्वर्ड विद्यापीठामध्ये त्यांचा उच्च शिक्षणासाठी प्रवेश, तिथे त्यांनी कोर्स मॅच आणि नंतर फेसमॅश या दोन संगणक प्रणालीचा केलेलं संशोधन, त्याचा प्रसार आणि त्यातून घडणाऱ्या अघटित घटना आणि त्यातून सही सलामत बाहेर पडून तिथे त्यांचा पुढचा शिक्षणाचा प्रवास सुरू झालेला आहे. हे वर्णन इथे दुसऱ्या अध्यायामध्ये आलेलं आहे. आता तिसऱ्या अध्यायामध्ये फेसबुक नावाची उत्पत्ती कशी झाली, फेसबुकला फेसबुक नाव हे का देण्यात आले आणि फेसबुकचा विकास कसा झाला आणि अल्पावधीतच फेसबुकचा प्रसार कसा झाला हे वर्णन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर श्री मार्क झुकेरबर्ग यांच्यासोबत आणखी 3 मित्रांचा सहभाग कसा झाला हे वर्णन आता आपल्या तिसऱ्या अध्यायात येत आहे. धन्यवाद.